हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये डेली रुटीन वगैरे काहीच नसणार आहे. तर चला म्हटलं तुमच्यासोबत थोडंसं गप्पा मारूया. तर त्या दोघांचं चालू आहे खेळायचं आणि हळूहळू बोलतेत कारण माझा व्हिडिओ चालू आहे त्याच्यामुळं. तर आज सकाळपासून काही व्हिडिओज बनवलेला नव्हता आणि पाऊस पण येतोय सकाळपासून. कपडे वगैरे मी सगळं घरामध्येच पलीकडच्या रूममध्ये वाळत घातले आणि सकाळपासून मग टिफिन वगैरे बनवायचा, त्याच्यानंतर त्याला स्कूलला पाठवलेलं होतं आणि आत्ता आलेलं आहे एकला. तर आल्यानंतर जेवण वगैरे झालं, सगळं काम वगैरे आवरून झालं. तर चला म्हटलं व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मी meeshoवरून एक पार्सल मागवलेलं आहे, तर ते म्हटलं तुमच्यासमोर ओपन करूया, काय आणलेलं आहे बघूया. आणि जास्त प्रोडक्ट मी काय मागवलेले नव्हते, फक्त एकच मागवले. म्हटलं अगोदर बघूया कसं येते काय येते. आणि meeshoचे प्रोडक्ट तसे चांगलेच असतात भरपूर, कारण मी अगोदर जे काही म्हणजे meeshoवरून मागवलेलं आहे तर ते सगळं चांगलंच आले, त्याच्यामुळं म्हणलं. आणि मी meeshoवरूनच मागवते कारण स्वस्तात मस्त पण असते आणि प्रोडक्टची क्वालिटी पण छान असते, त्याच्यामुळे मी त्याच्यामुळं मग मी meeshoवरूनच मागवलेलं आहे. तर चला मग बघूया काय मागवलेलं आहे. आणि किचन ऑर्गनाईजसाठी पण मला मागवायचं आहे थोडंफार सामान, पण म्हणलं नंतर मागवूया हळूहळू एक एक करून, कारण सामान पण कसं येते काय येते ते पण काय एवढं आपल्याला माहीत नसतं, त्याच्यामुळं मग थोडं थोडं करून मी मागवते. तर चला मग बघूया काय आणलेलं आहे. आणि अगोदर विचार केलेला होता की रूम चेंज केल्यानंतर मागवायचं, पण रूम चेंज करायची का नाही हे पण अजून फिक्स झालेलं नव्हतं, म्हणून म्हटलं चला आता त्या दिवशी एक मागवलेलं होतं आणि काहीच नाही, तुम्ही बघितलेलं असेल किचनमध्ये म्हणजे डेकोरेशन वगैरे करायसाठी मी काहीच म्हणजे हे केलेलं नव्हतं. चला मग आता आपण ओपन करूया जास्त वेळ न घेता. तर हे मी मागवलेलं आहे meeshoवरून. तर चला आता हे मी ओपन करते. तर इथे बघू शकता तुम्ही, मी हे दोन फ्लॉवर पॉट मागवले होते. खूप छान असे फ्लॉवर पॉट आहेत, तुम्ही बघू शकता एकदम मस्त, आणि मला असेच पाहिजे होते. तर इथे तुम्ही बघू शकता ग्रीन कलरचे दोन फ्लॉवर पॉट आहेत आणि वेगवेगळ्या कलरचे पण होते, म्हणजे पाच फ्लॉवर पॉटचा सेट होता, पण म्हणलं एवढं कशाला घ्यायला, म्हणून मग मी दोनच मागवले. आणि दोनमध्ये कलर वेगवेगळे नसतात, त्याच्यामुळं एकच कलरचे होते दोन. तर छान वाटले म्हणून हे मी मागवलेले आहेत आणि स्वस्त पडले एकशे सव्वीसमध्ये दोन. तर कसे आहेत फ्लॉवर पॉट मला नक्की कमेंट करून सांगा. उर्वी हात लावते, कसं आहे उर्वी, छान आहे? काय आहे हे?
Yeah.
Flower pot.
पालक पालक
तर हे एक आहे आणि हे छान वाटते ते.
मम्मी मी नाही.
तर किचनवरती मी एका साईडला ठेवलेलं आहे हे आणि मला ओरिजिनल पाहिजे होतं मनी प्लांट, पण ते काही इथं मला कुठेच भेटलेलं नाही, त्याच्यामुळं मग मी हे आर्टिफिशियल मागवलेलं होतं. तुम्ही बघू शकता आणि छान वाटतंय. थोडासा पोपटी कलर आणि ग्रीन कलर खालच्या साईडला आहे, तर छान वाटतंय दिसायलासुद्धा. तर तुम्ही बघू शकता. तर इथे ना मला आज दुपारी थोडासा वेळ होता, तर आज म्हणलं थोडंसं जे मेकअपचं जे बॉक्स आहेत तर ते थोडंसं व्यवस्थित लावावं. खूप दिवस झालं त्याच्यामधलं सामान जे आहे तर ते सगळं इकडं तिकडं झालेलं आहे. ह्याच्यामधलं काहीसं सामान मी वरती जो एक माझ्याकडे छोटासा म्हणजे जे मेकअपचं सामान ठेवतो तर स्टँड असतं तर त्याच्यामध्ये ठेवले. आणि ह्याच्यामध्ये बघा भरपूर सगळा पसारा झालेला होता, म्हणजे कानातले वगैरे आणि <laughs> रील्स बनवताना जे लागेल ते घ्यायचं आणि नंतर आहे असंच घाई गडबडीमध्ये तसंच ठेवायचं. त्यामुळे बॉक्समधलं जे सामान आहे तर ते इकडे तिकडे झालेलं होतं. आणि जी ज्वेलरी आहे आर्टिफिशियल तर ती एका बॉक्समध्येच ठेवलेली आहे मी, म्हणजे जास्त न कधी यूज करणारी. तर म्हणलं या मोठ्या बॉक्समध्ये ठेवायचं, ह्याच्यामध्ये पण काय म्हणतो आपण जे वॉरंटी कार्ड वगैरे आहेत तर ते मी ह्याच्यामध्ये ठेवलेले होते, तर ते काढून थोडंसं व्यवस्थित ठेवावं म्हणलं. आणि दुपारच्या वेळेत बघा असं थोडासा आपल्याला निवांत वेळ असतो, तर त्या वेळेमध्ये अशी कामं करायची असते, तर जेणेकरून नंतर जास्त वेळ लागणार नाही आहे. त्याच्यानंतर किचनमधले म्हणा तर किचनमध्ये सुद्धा भरपूर कामं असतात जे की आपण दुपारच्या वेळेमध्ये करू शकतो. भाज्या वगैरे नीट करून ठेवायच्या असतील, त्याच्यानंतर काही वाटण वगैरे करायचं असेल, शेंगदाणे वगैरे भाजून ठेवायचे असतील तर ते सुद्धा आपण या दुपारच्या वेळेमध्ये करू शकतो. छोटी मोठी बरीचशी कामं असतात ते की आपण दुपारच्या वेळेमध्ये करून ठेवले की नंतर जास्त आपल्याला लोड होत नाही. आणि इथे मी गळ्यातलं दाखवत होते जे की मी एंगेजमेंटला घातलेलं होतं आणि त्यावेळेस एवढं जास्त म्हणजे आर्टिफिशियल ज्वेलरी वगैरे माझ्याजवळ काहीच नव्हती. एकदम साधा सिंपल असा मेकअप केलेला होता दोन हजार एकोणीसमध्ये, तर त्यावेळेस एंगेजमेंट झालेली होती. तर तेच गळ्यातलं होतं, मी आठवण म्हणून तसंच ठेवलेलं आहे आणि माझ्या दीदीनं माझ्यासाठी ते दिलेलं होतं. त्यानंतर ही ज्वेलरी आहे ती मी ऑनलाईन मागवलेली होती, म्हणजे मिस्टरांनी ऑनलाईन मागवलेली होती. आमच्या भाऊचं ज्यावेळेस लग्न होतं तर त्यावेळेस मागवलेली होती. तर ते सगळं म्हणलं आता व्यवस्थित एका बॉक्समध्ये ठेवून घ्यायचं. तर इथे उर्वी झोपलेली होती, त्यामुळे जास्त वेळ न घालवता मी पटकन सगळं जे सामान आहे तर ते इथे मी बॉक्समध्ये ठेवून दिलेलं आहे. जे छोटे छोटे कानातले वगैरे आहेत तर ते एका साईडला, त्याच्यानंतर जे काही मला रील्स बनवताना गळ्यातले वगैरे जे लागतात तर ते एका साईडला, त्याच्यानंतर बांगड्या ज्या आहेत त्यासुद्धा मी बॉक्समध्ये थोडंसं पार्टिशन केलं आणि एका साईडला ठेवून घेतल्या, जेणेकरून जास्त इकडं तिकडं होणार नाहीत आणि ज्यावेळेस पाहिजे असेल तर त्यावेळेस लगेच पटकन घेता येतं. आणि गळ्यातले आहेत तर ते एका साईडला ठेवून घेतलेले आहेत. तर इथे बघू शकता. आणि ज्या बॉक्समध्ये मला न लागणारं सामान आहे, जास्त यूज करणार नाही आहे, बन म्हणा, त्याच्यानंतर कमरबंद म्हणा, तर तो सुद्धा माझ्या लग्नातला आहे. त्याच्यानंतर मी कधीसुद्धा घातलेला नाही आहे, असंच तसाच ठेवलेला आहे पॅकमध्ये. त्यानंतर तो मोठा जो गळ्यातला सेट होता तर त्याच्यावरची ही अंगठी आहे, तर ही मला अंगठी खूप आवडते. भरपूर असे त्याला मणी लागलेले आहेत, त्याच्यामुळं छान वाटते आणि मोठी साईज आहे भरपूर, त्याच्यामुळं थोडीशी जड लागते पण छान आहे.
तर असं काही सामान मी आज थोड्या वेळामध्ये ठेवलेलं आहे आणि हा व्हिडिओ मी आजच अपलोड करत आहे. तर इथे मी माझी ज्वेलरी आहे तर ती व्यवस्थित बॉक्समध्ये ठेवलेली आहे आणि गोल्ड ज्वेलरी म्हणाल तर ती काय बॉक्समध्ये ऑलरेडी पॅक करून ठेवलेलीच असते, त्याच्यामुळे ते इकडं तिकडं जास्त होत नाही. तर हे सामान थोडंफार इकडे तिकडं झालेलं होतं. तर त्या दिवशी मी कपाट व्यवस्थित लावलं, पण त्याच्यामधले हे जे बॉक्स होते तर ते काही मी व्यवस्थित ठेवलेले नव्हते. तर चला म्हटलं आज ठेवून घेऊया. आणि कोणतंही सामान म्हणा, कपडे म्हणा, कितीही व्यवस्थित लावण्याचा प्रयत्न केला, चार पाच दिवसांनी कोणी इकडे तिकडं झालेलंच असतं. पण असं घरातल्या प्रत्येक वस्तू जागच्या जागी आणि व्यवस्थित ठेवल्याच पाहिजे, तरच त्या व्यवस्थित राहतात. तर अशा प्रकारे मी आज दुपारच्या वेळेचा सदुपयोग करून घेतलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय, टेक केअर आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.